नमस्कार. लग्नानंतर होईल प्रेम या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की रम्या व स्वतः त्या ब्राऊन एनवलपबद्दल कसं काय बोलत असतात आणि ते काव्य आपल्या हाती लागू देतच नाही, त्यात काहीतरी महत्वाचं असणार. आणि दुसरीकडे जीवा नंदिनीला रस्त्यातच गाठतो आणि बाईकवर लिफ्ट देतो आणि नंदिनी म्हणतो की आनंद निवासला यायचंय का तुला, चल सोडतो. आणि नंदिनी तर त्याला इग्नोरच करते, पुढे चालत चालत जाते. जीवा तिच्या मागे मागे बाईक घेऊन येतो आणि जीवा म्हणतो चालून चालून दमशील तू, लांब आहे आनंद निवास, आजारी पडशील, मला तुझी काळजी घ्यावी लागेल, मला तर आवडेल तुझी काळजी घ्यायला, माझ्या बाईकवर बसली तर तुला बरं वाटेल, नंदिनी प्लीज बस ना. नंदिनी तर रागातच बघत असते आणि पुढे पुढे जाते. दुसरीकडे काव्या अनिशा बोलत असतात की पार्थ वाट वाकडी करून तुला घ्यायला येतील का? काव्या म्हणते ते नाही आले तर काय झालं, आपण आपली वाट वाकडी करून जाऊ. पुढील भागात पाहायला मिळेल काव्या आता काय करेल.